तुमचे शेत किती एकर आहे हे कसे मोजायचे पहा, अतिशय सोपी पद्धत सांगतो. तर पहा काय करायचं, तर आता समजा हे क्षेत्र आहे बघा, तीनशे पन्नास फूट याची लांबी आहे आणि दोनशे पन्नास फूट रुंदी आहे. तर या दोन्हींचा करायचा आहे गुणाकार, तीनशे पन्नास गुणिले दोनशे पन्नास. आपण कॅल्क्युलेटरवर करून घेऊया पटकन. तीनशे पन्नास गुणिले दोनशे पन्नास, बघा सत्याऐंशी हजार पाचशे, सत्याऐंशी हजार पाचशे स्क्वेअर फूट, स्क्वेअर फूट हे क्षेत्र आलेलं आहे. मग याला काय करायचं तर त्रेचाळीस हजार पाचशे साठनं भाग द्यायचा. आता त्रेचाळीस हजार पाचशे साठनं का भाग द्यायचा, तर आपल्याला काढायचं आहे किती एकर आहे. मग त्रेचाळीस हजार पाचशे साठ स्क्वेअर फुटाचा एक एकर होतो, ध्यानात ठेवा. त्रेचाळीस हजार पाचशे साठ फुटाचा स्क्वेअर फुटाचा एक एकर होतो. म्हणून आपल्याला आपलं जे पण उत्तर येईल, मग तुमची इथं <clears throat> जर लांबी साडेपाचशे फूट असेल, रुंदी तीनशे फूट असेल, तर या दोन्हींचा गुणाकार करायचा आणि जे उत्तर येईल त्याला त्रेचाळीस हजार पाचशे साठनं भाग द्यायचा. ही गोष्ट लक्षात असो. बघा तर सत्याऐंशी हजार पाचशे भागिले त्रेचाळीस हजार पाचशे साठ बरोबर बघा दोन पॉईंट झिरो झिरो, म्हणजेच हे जे क्षेत्र आहे हे दोन एकर क्षेत्र आहे.